श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, प्रियाज होम अँड किचनमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, येत्या 21 june रोजी आहे म्हणजे शुक्रवारी वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमा हा दिवस आपल्या सगळ्या महिलांसाठी किंवा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप महत्त्वपूर्ण असा सण आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला वटपौर्णिमेचं व्रत करत असतात आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये तर वटपौर्णिमेला खूप सारं महत्त्व आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे महिला जोपर्यंत वडाची पूजा करत नाहीत तोपर्यंत त्या उपवास करत असतात, निर्जली उपवास करत असतात. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा प्रार्थना करत असतात. वटपौर्णिमेच्या दिवशी जर आपण वडाची पूजा केली आपल्या पतीला दीर्घायुष्याची प्राप्ती होत असते, त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये अपार सुख आणि संपत्ती सुद्धा येत असते. आणि अजून म्हणजे वटवृक्षाचं जसं आयुष्य खूप जास्त असतं तसंच आपल्या पतीचं सुद्धा आयुष्य खूप मोठं व्हावं, आपल्याला मरेपर्यंत सौभाग्याची प्राप्ती राहावी, त्यासाठी महिला आवर्जून वडाच्या झाडाची पूजा करत असतात आणि हीच खरी धारणा या पूजेमागची आहे. त्याचबरोबर एक पौराणिक कथा सुद्धा आहे की या व्रतामुळे माता सावित्रीने भगवान यमराजांकडून तिचे पती जे होते सत्यवान त्यांचे प्राण देखील परत आणले होते. त्यामुळे आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी आपल्या हिंदू धर्मातील सर्व स्त्रिया या वटसावित्रीचं किंवा वटपौर्णिमेचं व्रत हे करत असतात. तर मैत्रिणींनो, कालच एक मी वटपौर्णिमा स्पेशल किंवा वटपौर्णिमा विशेष असा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कुठल्या रंगाच्या साड्या नेसाव्यात किंवा कुठल्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, घालू नयेत, या प्रकारचा व्हिडिओ मी तुम्हा सगळ्यांशी शेअर केलेला आहे. व्हिडिओ पाहिला नसेल तर वरती मी लिंक सुद्धा देते, त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक देते. आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ नक्की चेक करा आणि संपूर्ण पहा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज खूप महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ अशासाठी मी बनवलेला आहे की आता आपल्या प्रत्येकाला वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करायची असते, पण असे काही लोक आहेत की जे खूप सिटी एरियामध्ये राहतात की जिकडे वडाचं झाड त्यांना उपलब्ध नसेल किंवा वडाचं झाड नसेल. तर आजकाल आपण पाहतोय की निसर्ग आपल्यावरती कोपलाय, कारण आपल्या निसर्गामध्ये झाडं खूप कमी झालीत. लोक अगदी झाडं पाडून रस्ते बनवणं, झाडं पाडून घरं इमारती बनवणं असे प्रकार चालू आहेत. आणि मग शहरामध्ये वडाचं झाड असेलच असं नाही, किंवा काही ठिकाणी खेडेगावात सुद्धा वडाचं झाड खूप लांब ठिकाणी पाहायला मिळतं किंवा लांब ठिकाणी असतं. आणि मग अशा वेळी बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्यांना वडाची पूजा करणं जमत नाही. मग ज्यांच्या जवळपास कुठेही वडाचं झाड नाही त्यांनी वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा कशी करायची याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पाहायचा आहे. तर मंडळी, ज्यांच्याकडे वडाचं झाड नाही त्यांनी काय करायचं, आपली वटपौर्णिमेच्या दिवशी तर तुम्ही वडाची पूजा करेपर्यंत उपवास तर करणारच आहात. 5:30 ते 10:30 मुहूर्त आहे वडाच्या पूजेचा. तर मग काय करायचं, सकाळी उठल्यानंतर आपली छान रोजची देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर मग आपल्या देव्हाऱ्यासमोर एका छोट्याशा पाटावर अगदी तुम्ही रांगोळीने वडाचं झाड काढू शकता किंवा तुमची मुलं जर शाळेत जात असतील तर पाटीवरती वडाच्या झाडाचं चित्र काढू शकता. अगदी हेही नाही जमलं तरी सुद्धा एक मग स्टीलचं मोठं ताट घ्यायचं आणि कुंकवाने त्यामध्ये छान वडाचं झाड काढायचं, वडाचं चित्र काढायचं आणि त्याची जरी पूजा तुम्ही केली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आता हा पर्याय फक्त ज्यांना वडाचं झाड अजिबात जवळपास कुठे नाहीये किंवा कशाच प्रकारे त्यांना वडाची पूजा करण्यासाठी जायला होणार नाही. आता पावसाळ्याचे पण दिवस आहेत, खूप लांब झाड असेल, नाही तुम्हाला पावसामुळे जाता आलं तर अशांसाठी हा पर्याय आहे. पण आवर्जून जर ज्यांच्या जवळ वडाचं झाड आहे त्यांनी वडाच्या झाडाचीच जाऊन पूजा करावी. ज्यांच्या जवळपास वडाचं झाड नाहीये अशा लोकांनी मग पाटीवरती वडाचं झाडाचं चित्र काढू शकता. पण या दिवशी एक चूक आपल्याला चुकूनही करायची नाहीये, ज्यामुळे आपल्या निसर्गाचा समतोल अजून बिघडेल. कारण बऱ्याचशा स्त्रिया असं करतात किंवा करतही असतील. मी खूपदा बऱ्याच जणांचं पाहिलेलं आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी पावसामुळे बाहेर जाणं जमत नसेल किंवा इतरही गोष्टींमुळे वडाचं झाड खूप लांब असेल तर मग नवऱ्याला किंवा इतरही घरातल्या कोणालाही सांगतात की वडाचं पान किंवा वडाची फांदी घेऊन या आणि त्यानंतर त्या वडाची पूजा करतात. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. झाडाची फांदी, पानं वगैरे तोडणं खूप चुकीचं आहे. अगदीच तुम्हाला शक्य नसेलच, समजा कोणी जाणार असेल बाहेर तर मग तुम्ही खाली पडलेलं वडाचं पान घेऊ शकता.
काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीयेत.
पण सगळ्यात महत्त्वाचा उपाय किंवा पर्याय हाच आहे की तुम्ही पाटीवरती छान वडाचं चित्र काढा. कारण माझ्या लहानपणी आमच्या गावामध्ये एकही वडाचं झाड नव्हतं आणि एक होतं ते दुसऱ्या गावामध्ये खूप लांब होतं आणि पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे ओढ्या नाल्यांना पाणी भरपूर असायचं. त्यामुळे मग आमच्या घरी सुद्धा माझी जी मम्मी होती म्हणजे माझी आई होती ती काय करायची, मला सांगायची की पाटीवरती वडाचं झाडाचं चित्र काढ आणि छान त्याचीच पूजा करायची. तर अशा प्रकारे तुम्ही लास्टचा पर्याय म्हणून हा पर्याय निवडू शकता. पण चुकूनही तुम्हाला वडाची फांदी किंवा पानं तोडून आणून त्याची पूजा करायची नाही. ती पूजा कशाही प्रकारे सार्थकी लागणार नाही. आपल्या पृथ्वीचा निसर्गाचा समतोल त्यामुळे बिघडू शकतो. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही 3 पर्याय सांगितले त्यापैकी कुठलेही पर्याय तुम्ही वापरू शकता आणि वडाच्या झाडाची पूजा करू शकता. आवर्जून वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या नवऱ्याच्या पाया पडायला विसरू नका. नवऱ्याची कुठलीही तुम्हाला इच्छा त्या दिवशी पूर्ण करता आली तरी आवर्जून करा. नवऱ्याच्या आणि तुमच्या नात्यामध्ये यामुळे आपुलकी आणि तुमचे संबंध, नातेसंबंध सुधारण्यास मदत होईल. एखादं गिफ्ट तुम्ही या दिवशी तुमच्या वटपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या नवऱ्याला देऊ शकता. कारण घरातील पुरुष किंवा नवरा हा असा व्यक्ती आहे की आयुष्यभर तो फक्त आपल्या बायका मुलांसाठीच सगळ्या गोष्टी घेत असतो. स्वतःसाठी कधीही तो कुठलीही गोष्ट घेत नाही किंवा आपल्याकडे मागत नाही. मग वटपौर्णिमेचा हा छोटाशा या निमित्तानं तुम्ही तुमच्या सौभाग्यासाठी तुमच्या नवऱ्याला एखादी त्यांच्या आवडती गोष्ट तुम्ही भेट देऊ शकता. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तसेच एका छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.